हे बघू शकता, खरंच खूप मस्त झालेलं आहे, एकदम क्रंची झालेलं आहे आणि खूप सोप्या पद्धतीनं सांगितलं आहे, जास्त साहित्य पण लागत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप मस्त झालेलं आहे. रेसिपी कशी? हॅलो, Pratibha kitchen स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चटपटीत चिवडा. एकदम असा खमंग होतो, खायला खरंच खूप मस्त लागतो. हे आपण हे पोहे घेतले आहेत, जे आपण कांदे पोहे करतो ना त्याच पोह्यापासून आपण हे चिवडा बनवणार आहोत. हे पोहे मी 1 तास उन्हामध्ये थोडेसे वाळू घातले होते. वाळू घातल्यामुळे काय होते, एकदम चिवडा आपला खूप क्रंची होतो. म्हणून तुम्ही पण 1 तास उन्हामध्ये पोहे वाळू घालवा आणि मगच करा. तर आपल्याला थोडासा कढीपत्ता लागणार आहे आणि 1 वाटी शेंगदाणे, ही छोटी वाटी आहे, आणि थोडेसे काजू लागणार आहेत. काजू नसले तरी चालतील, असले तर टाका, नसले तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे मी चाट मसाला घेतला आहे, थोडंसं मीठ घेतलं आहे आणि लाल तिखट, हळद. चाट मसाला टाकल्यामुळे अजून टेस्टी होतात. चाट मसाला नक्की टाका तुम्ही पण. तेल पण आपलं छान कडकडीत गरम झालं आहे. तर आपण हे पोहे थोडे थोडे पोहे टाकून हे छान पोहे आपण तळून घेऊया. लगेच तळतात, जास्त वेळ नाही लागत, बघू शकता. आणि हे आपण एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी लगेच 10 मिनिटातच होतात तयार. तर आपलं पोहे तळून झाले आहेत. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. हे तेल मी अर्ध काढून घेतले आहे. तर खूप कमी तेलातच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस तळून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे आपले छान खरपूस तळले आहेत. याच्यामध्येच काजू बदाम, काजू पण टाकूया. काजू पण छान तळून घेऊया. हे बघू शकता, मस्त आपले तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आपण. तळून झालेले आहेत, बघू शकता. त्यामध्ये आपण कढीपत्ता पण तळून घेऊया. पत्ता पण मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. मी याच्यामध्ये जिरं नाही टाकत आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, मी नाही टाकत आहे. आता हे सगळे मसाले आपण ह्याच्यात टाकूया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करूया. आणि हे आपल्याला चिवडा पण आपला टाकून घ्यायचा आहे तळवलेला. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, थोडा गॅस आपण फुल करूया आणि थोड्या वेळ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता खूप मस्त झालेला आहे, वास पण खूप मस्त येतोय. एकदम असं 10 ते 15 मिनिटात तयार होतो. आणि आता मुलं पण घरी आहेत, त्यांना सारखं काही ना काही पाहिजे असतं खायला, तर मग तुम्ही सुद्धा हे बनवू शकता.
आणि स्टोअर पण करू शकता. महिनाभर छान राहतो, एकदम कुरकुरीत राहतो. फक्त कांदा नाही टाकायचा याच्यामध्ये. गॅस बंद करूया. कांदा टाकल्यामुळे काय होतो, नरम पडतो चिवडा. आणि हवा बंद डब्यामध्ये ठेवून द्या. खूप मस्त राहतो आणि खायला खरंच खूप भारी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप मस्त झालेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.